घ्या पुन्हा, घ्या परत.
परत घ्या, परत घ्या.
सदानंदाचा.
तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहे बगाडवाडी गावामध्ये आणि तळेरान गावाची आज माघ पौर्णिमेनिमित्त काळूबाई देवीची यात्रा खूप मोठ्या उत्सवात भरली जाते. तर त्याचा इतिहास या काठीपासून सुरुवात होतो की ही जी बगाडवाडी मध्ये जी काठी असती ही काठी तळेरानच्या आई काळूबाईपाशी गेल्याशिवाय तेथे नैवेद्य किंवा बकरं कापणी वगैरे ते नैवेद्य चालू होत नाही. तर आज आपण बगाडवाडी जे ग्रामस्थ आहेत त्यांच्याकडनंच माहिती घेऊया. तर आपण विचारूया बाबांना. तर सांगा तुम्ही, काय या काठीचा इतिहास कसा आहे काय?
आज या ठिकाणी काळूबाई यात्रेनिमित्त सर्व भोईर भाव भावकी मंडळी, त्याचप्रमाणे मोठे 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 कुटुंब आहे ना, पूर्वीपासून अगदी सुरुवातीपासून जेव्हा ही काठी जायला सुरुवात झाली तेव्हापासून त्यांचा सहयोग आहे. वास्तविक पाहता ही मूळ काठी जी आहे ना ती अकोले तालुक्यातून येत होती आणि त्यावेळेला काही भोईर मंडळी या ठिकाणी येऊन मग सगळे मिळून इथली भोईर मंडळी आणि तिकडची भोईर मंडळी काही प्रमाणात येत होती. ते सगळे मिळून या ठिकाणी निर्णय घेण्यात आला पूर्वीच्या काळामध्ये की आपण इथून मानाची काठी तळेरानला काळूबाईच्या मंदिरासाठी दरवर्षी घेऊन जाऊया. आणि त्याच्यामुळे एक कौटुंबिक स्नेह पण वाढला, प्रेम पण वाढलं आणि जिव्हाळा जो आहे तो अतिशय वाढत गेला. आणि ही परंपरा जवळजवळ दीडशे वर्ष झाली, दीडशे वर्षापासून ही परंपरा चालू आहे. आणि पूर्वीच्या काळी जे काही रती महारथी किंवा जे काही बुजुर्ग लोक होते, आजोबा पंजोबा खापर पंजोबा, तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की ही गावकीची भावकीची जी रीत आहे ती एकजूट कायम ठेवा आणि ही कायमस्वरूपी अशी चालत राहिलेली आहे. कुठल्याही प्रकारचा मतभेद हो होता कामा नये. ठीक आहे, काही वेळेला कदाचित विचारसरणीमध्ये थोडाफार बदल होतो, पण लगेच आम्ही जुळवून घेतो सगळं. आणि सगळे आता ही जी तरुण मंडळी आहे यांचं सगळ्यांचं सहकार्य आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की महिला मंडळी सर्व प्रकारे सर्व प्रकारे नेहमी गावकीचा का कार्यक्रम असो, भावकीचा कार्यक्रम असो, अतिशय महत्त्वपूर्ण योगदान देतात आणि सगळ्यांचं सहकार्य आहे. आता या ठिकाणी भोईर मंडळी बगाडवाडी जर म्हटलं तर भोईर मंडळी सर्व्हिसवाले खूप जास्त आहेत. एक दिशा दिली गेली. आमचे मोठे दादा होते खे किसनराव भोईर म्हणून, त्यांनी पण या कामासाठी खूप म्हणजे मेहनत घेतली आणि सगळ्यांनी सहकार्य केलं. अशा प्रकारे हा जो काही सोहळा दरवर्षी आम्ही सादर करतो तर त्याला सगळं खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आम्ही सहकुटुंब परिवार आहे, मग नोकरी करणारे असो, काम कंपनी कामगार असो, शेतकरी असो, जे काय असते ते व्यावसायिक असो, सगळे मिळून खेळीमेळीनं दरवर्षी आम्ही काळूबाईच्या मा मातेच्या चरणी आम्ही ही काठी अर्पण करत असतो.
ह्या काठीचा प्रवास कसा होणार आहे, कसा होतो प्रवास किंवा ह्या काठीचं महत्व काय आहे तिथे देवीपाशी?
प्र प्रवास असा होतो की इथून ही काठी उचलल्यानंतर आहे ना देवळापाशी सगळे पूजा वगैरे करतात, दर्शन घेतात, भाविक पण दर्शन घेतात, गावकरी पण दर्शन घेतात. आणि नंतर मग पाच सात जण जण काय करतात की ती काठी घेऊन पायी पायी चालत जातात आणि तिथे मग ती मानाची काठी असल्यामुळं मग काळूबाई मंदिराच्या समोर ती काठी काठी अशी आतमध्ये सारली जाते आणि यथावस्थित पूजा वगैरे करून अभिषेक करून त्याची पुनर्स्थापना करण्यासाठी परत बाहेर काढली जाते.
गाभाऱ्यामध्ये
आणि त्याच्यानंतर मग दुसरी जी काठी आहे, मला वाटतं गोडे कंपनी गोडे कंपनीची एक मानाची काठी असते आमच्यानंतर, त्या दोन तीन काठ्या येतात.
गोडे कंपनी.
तर त्यामुळं ना ही जी काही परंपरा टिकून धरलेली आहे पूर्वीपासून तर ती अतिशय चांगल्या प्रकारे आणि सगळे तरुण वर्ग आता हे कार्यकर्ते आहेत, हे नवीन सगळे गँग आहे, अतिशय मेहनत घेत आहेत आणि जिव्हाळ्यानं सगळं प्रेम प्रेमपूर्वक सगळं चाललेलं आहे, व्यवस्थित आहे. त्याच्याबद्दल आम्हाला सार्थ अभिमान आहे. आणि काळू मातेची काळू मातेबद्दल आमच्या पुऱ्या परिवारांमध्ये जेवढी कुटुंब आहेत खूप मोठी श्रद्धा आहे आणि श्रद्धा जिथे असेल ना तर तिथे नक्की काहीतरी चांगला विचार घडला जातो.
एक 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 जण, एक एक जण. थोडी इकडे सारखं. हा. थोडं तिरकी करा, तिरकी.
इकडे
थोडी तिरकी करा.
या बाजूला. हा.
हा, खाली बघ, खाली बघा. झेंडा झेंडा खाली खाली पकड. हा, दिवा बघा. हा, असं पकड. हा, पुढे घ्या, थोडी थोडी पुढे घ्या. बस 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 बस. आतमध्ये घ्यायचं ना.
बगाडवाडी येथे हे हनुमान मंदिर आहे. तर इथे हनुमान मंदिरापाशी सुद्धा इथे आपली जी काठी असते मानाची काठी, ही मानाची काठी इथं इथे सुद्धा दर्शन घेतलं जातं. हे बघा, इथं आपलं हनुमान देवाचं मंदिर आहे. तर हनुमान देवाचं सुद्धा इथे दर्शन घेतलं जाते. इथं काय करतात हे? इथं का थांबवले?
पूजा करते इथे.
अरे दमा दमाना घ्या, समजायला मिळणार आहे.
लागू दे, लागू दे, काय प्रॉब्लेम नाही. लागू दे, लागू दे.
तिथून दया पाठव
ए, वर पकडा, वर पकडा. काय करायचंय? काय करायचंय? खाली करते का? ए, पकडा, काठी पकडा, काठी पकडा.
आई काळूबाई.
तर बाबा, आता इथं बगाडवाडीपासून थोडंसं आपण पुढे आलेलो आहे आणि इथं काठी पुन्हा तुम्ही थांबवलेली आहे, तर कशासाठी थांबवलेली आहे?
प्रथमतः काठीची मिरवणूक संपूर्ण गावामधून निघते. त्याच्यानंतर ग्रामदैवत जे हनुमान हनुमान जे ग्रामदैवत आहे गावचं, त्या ठिकाणी परत काठी फिरवली जाते आणि नंतर निरोप देण्यासाठी गाव गावाच्या बाहेर येऊन तिथे परत काठी उभी केली जाते आणि तिथे मग भाविक महिला मंडळी सगळे दर्शन घेतात काठीचं आणि नंतर ते नंतर ती काठी सदर काठी पुढे प्रस्थान करत जाते. पंधरा ते वीस जणांचा तरुणांचा घोळका त्याच्यामध्ये वाजत गाजत सर्वजण काठी पुढे घेऊन जातात.
Okay okay. मित्रांनो, तुम्ही पाहू शकताय ही बगाडवाडीकून जी काठी आलेली ती आता इथे आलेली आहे तळेरान गावामध्ये. आणि हे हनुमान मंदिर आहे. हनुमान मंदिरामध्ये सुद्धा ह्या काठीचं दर्शन हे केलं जातं. जा जा बाबा, जा जा, काय नाही. तर तुम्ही पाहू शकताय, तर ह्या काठीचं आता इथे पण हनुमान मंदिर आहे. इथे हनुमान मंदिराला सुद्धा इथे काठीचं दर्शन दिले जाईल. काठी जी आहे ती आता इथे बघा, इकडे वरती मंदिर आहे या बनामध्ये आपल्या काळूबाई देवीचं आणि येथेच आता काठी उभी केली जाईल, कारण की वरतून कोणीतरी पुजारी किंवा कोणी ग्रामस्थ आल्याशिवाय ही काठीचं इथं पूजन झाल्याशिवाय वरती देवीकडे नेले जात नाही. तर आता तोपर्यंत या काठीची इथे वेट होणार आहे. ही काठी आता येथेच थांबणार आहे. तर वरतून सरपंच किंवा ग्रामस्थ सर्व पुजारी वगैरे सर्व खाली येतील आणि काठीचे पूजन करून मग पुन्हा वर काठी मार्गस्थ होईल देवीच्या दिशेने. आवाज दिला तू.
आणि त्यांनी दिलतात तुला.
मीडियावाले किरण साबळे यांचे या ठिकाणी आगमन झालेले आहे. त्यांचे तळेरान ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत सुस्वागतम. धन्यवाद. कृपया देणगीदारांना विनंती आपली पावती आपण घेऊन जायची. या ठिकाणी भाविकांना विनंती आहे की आपण बाजूला सरायचे, काठीचं आगमन होतं. काठी घेऊन येणाऱ्या सर्व भाविकांचे तळेरान ग्रामस्थांच्या वतीने सहर्ष स्वागत सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. या ठिकाणी राजेश पाटील असं काठीचं आगमन झालेलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी
आलो पण हे बकरं आली सगळी बकरं. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता ही बगाडवाडीची जी काठी होती ती आता काळूबाईच्या दर्शनासाठी आलेली आहे. हा बघा, तर इथं काळूबाईचं गाभाऱ्यात आता काठीचं दर्शन केलं जाईल. हा बघा, तुम्हाला जेवढं दाखवायचं तेवढा प्रयत्न करतो मी.
आपल्याला प्रारंभ करायचा आहे, सुरुवात करायची आहे काठीचे बकरी पाडायला आणि त्यानंतर भक्तांची अकरा बकरे बनतील आणि त्यानंतर स्वराज संतोष घोडे यांच्याकडनं एकावन्न रुपये. आणि या ठिकाणी स्वयंभू नवसाला पावणाऱ्या आई काळूबाई यात्रा उत्सवाच्या निमित्तानं यात्रा उत्सवाच्या निमित्तानं शिवजन्मभूमी न्यूजचे पत्रकार किरणजी साबळे, सोनू गोडे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. या ठिकाणी आई काळूबाईची परंपरा ही अनेक पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. एकोणीसशे बारा साली आणि एक दोन हजार बाराला या मंदिराचं पुनर् पुनर्निर्माण केलं. अतिशय पुरातन असलं स्वयंभू असणारी ही माता आणि या मातेचं अतिशय नगर असेल, ठाणे असेल, पुणे असेल, रायगड, रत्नागिरी या आदिवासी परिसरामध्ये कोळवान परिसरामध्ये अतिशय असं पावित्र्य आहे आणि म्हणून या महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वतरांगांमधील सर्व आदिवासी समाज बांधव, त्याचबरोबरीनं सवर्ण लोक सुद्धा या मंदिराच्या या देवीच्या दर्शनाला माघी पौर्णिमेला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात आणि या ठिकाणी नवस नवस पूर्ण नवस बोलला जातो आणि तो नवसही फेडण्यासाठी पुढील वर्षी माघे पौर्णिमेला या ठिकाणी माही पौर्णिमेला लोक मोठ्या संख्येने उपस्थित राहतात. अनेक वर्षापासून ज्यांची सत्ता येईल, जे जे सत्तेमध्ये सहभागी होतील ते या ठिकाणी या देवीच्या सेवेसाठी तत्पर असतात. सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत. या ठिकाणी आमच्या गावामध्ये गोडे आणि काळे हे देवीचे या ठिकाणी भगत म्हणून काम पाहतात आणि ज्यावेळेस पगारवाडी या ठिकाणी भोईर कंपनीची काठीचं आगमन होतं आणि त्यानंतर प्रथम आमच्या मानाचं बकरू या ठिकाणी कापलं जातं आणि त्याच्यानंतर त्याच्यानंतर गावातील सर्व गर्दी या देवीवर असणाऱ्या श्रद्धेपोटी प्रत्येक जण या ठिकाणी बकरू आपलं बळी बकराचं बळी देत असतो आणि ती परंपरा हजारो वर्षापासून या ठिकाणी आमच्या गावामध्ये चाललेली आहे आणि ती आजपर्यंत परंपरेने आम्ही सर्वजण पुढे पुढे नेत आहोत आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं आपण आपलं सर्वांचं मोठं सहकार्य आहे. या ठिकाणी उत्तम अशी सोय पाणी पिण्यासाठी आहे सर्व आणि या डोंगरावरती मोठ्या संख्येने माही पौर्णिमेला उपस्थित राहतात लोक. त्यांचं तळेरान ग्रामस्थांच्या वतीनं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत सुस्वागतम. विशेष करून आमचे सर्व नोकरदार वर्ग आम्हाला खूप असं मोठं सहकार्य करतात. या ठिकाणी अनेक भाविक महाराष्ट्रातून आलेले अनेक भाविक या ठिकाणी स्वयंस्फूर्तीने या परिसराच्या विकासासाठी आर्थिक मदत करतात आणि त्याच आर्थिक मदतीमधून आम्ही सर्व ग्रामस्थ, सरपंच असेल आणि त्यांची बॉडी असेल आणि ग्रामस्थ यांच्या विचारानं या परिसराचा सातत्याने कायापालट करत असतो आणि म्हणूनच पूर्वीपेक्षा मोठ्या संख्येनं या ठिकाणी यात्रेचं स्वरूप बदलत चाललेलं आहे आणि मोठ्या संख्येत या ठिकाणी लोक येत असतात. म्हणून मी आलेल्या सर्व भाविकांचं पुन्हा एकदा तळेरांचा प्रथम लोक लोकनियुक्त सरपंच आणि नागरिक या नात्यानं मनापासून आलेल्या सर्व भाविकांचं या ठिकाणी स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
बाबा का दिवा ठेवला जातो तो इथं? हा बाबा, का दिवा ठेवतात इथं? हे दिवे का ठेवलेत?
या देवीसाठी ते लागले.
हा, पूर्वीपासून ठेवतात.
पूर्वीपासून पूर्वी.
म्हणजे इथं किती पाच दिवे आणून ठेवायचे एका माणसाने पाच दिवे.
लांब पोचवणार ना.
पोचू दे कुणी घ्यायचं.
तर आज आपण येथे काळूबाईच्या मंदिरामध्ये गाभाऱ्यामध्ये आलेलो आहे आणि आपल्या आई काळूबाईचं सर्वांनी दर्शन घ्या. आणि इथे आपले पुजारी आहेत, तर बाबा इथं माहिती द्या काळूबाई देवीविषयी थोडीशी.
काळूबाईची आज अं, माघ पौर्णिमेची प्रत्येक वर्षी मोठी यात्रा भरते.
यात्रा
लाखोने लोक इथे उपस्थित राहतात. हे व- प- प- कुळसाही प्रत्येक माणसाची, त्याच्याकरता लांबून मुंबई पुण्यावरून सुद्धा लोक येतात.
आणि सर्वात महत्त्व आम्ही मगाशी पाहिलं की एक काठी आली, बगाडवाडी साईडने एक काठी आली, तर त्या काठीचं काय महत्व आहे?
हा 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 ते मानाची काठी म्हणून तळेरान गावाने मानलेली आहे.
मानाची काठी म्हणून. हा मान.
हा, तेव्हा तिला पहिला मान असतो, नंतर आपली काठी त- हे करतात.
म्हणजे बगाडवाडीची पहिली काठी आहे ती,
हा, ती मानाची
हा.
आणि आपली आपली कुठली तळेरानची?
काठी आहे, तळेरानची काठी. हा, पूजेचा मान आहे त्यांना.
ओके. आणि हे देवीचं मंदिर कधीपासून आहे काय?
हे देवीचं मंदिर लय पुरातन काळापासून आहे, ते आम्हाला सांगता येणार नाही.
हा, तुम्ही म्हणजे पूर्वीपासून पूजा अर्चा करत आलेत.
हा, पूर्वीपासून म्हणजे आमच्या पिढ्या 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 चालल्यात. ही पिढी संपली का ती पिढी, असं.
हा, हो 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 हो.
तर पुरातन काळापासून अं, हे मंदिर आहे.
ते सांगतात नाही ना. स्वयंभू आहे, स्वयंभू.
स्वयंभू आहे, स्वयंभू.
हे
मंदिर स्वयंभू आपले.
नाही, मंदिर बांधलेले पण
स्वयंभू आहे पण हे
ओके
देव स्वयंभू आहे.
हा
ओके, देव स्वयंभू आहे.
हा.
आणि यात्रा कधी कधी असते देवीची?
अं, माघ पौर्णिमा, माघ पौर्णिमा
चैत्र पौर्णिमा आणि माघ पौर्णिमा. चैत्र पौर्णिमेला आधी माघ पौर्णिमेला, नंतर चैत्र पौर्णिमेला असं असतं.
दोन उत्सव असतात. नवरात्रात मोठा उत्सव पुन्हा.
कारण की आता आम- कारण की पाहिलं आम्ही की भक्त भाविक खूप बाहेरच्या तालुक्यांमधून पण आलेले, गर्दी तुफान गर्दी आहे, पाय ठेवायला जागा नाहीये.
नवरात्र. हा, गर्दीत.
हे ते बाहेर जातात.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आई काळूबाईची देवीची यात्रा भरते आणि आज तुम्ही पाहिले संपूर्ण गर्दी, पूर्ण तालुक्यातून, जुन्नर तालुका झाला, पूर्ण शेजारचे बाकीचे तालुके झाले, जिल्हे झाले, या पूर्ण जिल्ह्यांमधून देवीच्या दर्शनासाठी येथे येतात.
नाशिक.
आणि सर्वात महत्त्वाचं, आपली देवी नवसाला पावणारी देवी आहे, बरोबर आहे ना बाबा?
नवसाला पावणारी देवी आहे. हा, स्वयंभू
हा, नवसाला नवसाला.
बरोबर आहे ना?
आहे ती. तिथं पहि- पहिलं मंदिर वगैरे काय नव्हतं, तळ्यातून निघालेली आपोआप.
तळ्यातून निघालेली देवी.
हा, आपोआप. तिला गडावलं नाही, बसवलं नाही कोणी.
Okay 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 okay. हा, हे सर्वात महत्वाचं आहे की स्वयंभू तळ्यातून निघालेली देवी आहे. तर सर्वांनी या काळूबाईच्या दर्शनाला तळेरान गावामध्ये आल्यानंतर तुम्ही मग आपलं कल्याण नगर हवे जो जुन्नर तालुका आहे, जुन्नर तालुक्यापासून वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर तळेरान गाव आहे आणि तळेरान गावामधील नाणीचीवाडी हे गाव, नाणीचीवाडीची गावालगतच असणार हे आपलं आई काळूबाई देवीचं मंदिर आहे.
जुन्नर. तळेरान.
हे असं ऑल महाराष्ट्रात कुठं नाही, पाच तीळ एकत्र, पाच बहिणी एकत्र आहेत, अशा ऑल महाराष्ट्रात कुठंच नाही.
आणि काय काय काय
ऑल महाराष्ट्रात असं कुठं दैवत नाही, पाच तीळ एक जागी आहेत.
हा हा म्हणजे पाच या बहिणी आहेत, त्या
हा, पाच बहिणी आहेत, चौघी बहिणींनी एक भाऊ भाऊ आहे.
चौघी चौघी जरी बहिणी आहे. आणि एक भाऊ आहे.
चार बहिणी आणि एक भाऊ,
एक भाऊ, असं
हा.
पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकच आपलं एक दैवत आहे इथं, बरोबर?
कुठंच नाही. हा,
ओके ओके ओके, चालेल चालेल. तर मित्रांनो, या कधी आपल्या या तळेरान गावाला आपल्या आई काळूबाईच्या दर्शनासाठी. तर तुमचं नाव काय आहे?
एकनाथ काळे, केरू काळे
एकनाथ काय आहे तुमचं बाबा?
केरू काळे.
आणि भगवान काळे,
बाबा तुमचं?
इकडे खंडू काळे.
खंडू काळे.
बाबा खंडू काय. हा, तर हे काय बाबा, हे मी चांगलं ओळखतोय, हेच येथे कंटिन्यू असतात, पुजारी असतात.
पुजारी आहेत, हा.
फुलं नाही.
तर तुम्ही कधी आले तर बाबांशी संपर्क साधा, आपल्या देवी संदर्भात काय माहिती असेल तर तुम्हाला पूर्ण सांगू शकतील. तर सर्वांना धन्यवाद, तुम्ही एवढी माहिती दिली म्हणून. ओके, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.
तुम्ही पाहू शकता एवढी अशी सर्व गर्दी आहे आणि आतमध्ये गाभाऱ्यामध्ये येण्यासाठी सुद्धा अ, इथे जागा उपलब्ध नाहीये, एवढी गर्दी आहे. कारण की आई देवीच्या दर्शनासाठी पूर्ण महाराष्ट्रातून इथे भक्त भाविक येत असतात. त्यामुळे पाहू शकताय बाहेर गर्दी. आणि कारण की आतमध्ये गाभाऱ्यात येऊन दर्शन घेतलं जातं, परंतु आज गर्दी एवढी असल्यामुळे आतमध्ये गाभाऱ्यामध्ये दर्शनासाठी बंदी आहे आजच्या दिवस. हो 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 म्हणजे आता चालू आहेत उपवास तुमचे?
नाही,
नवरात्र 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 बरोबर. हा. हो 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 तुम तुम्ही पुन्हा एकदा माहिती द्या आम्हाला, तेव्हा आपण जेव्हा नवरात्र असेल ना त्यावेळेला घेऊया.
नऊ दिवस काढणार पार त्या टायमाला नवरात्रात पूर्ण.